भंडारा जिल्ह्यात संततधार पावसानं नदी नाल्यांचा जलस्तर वाढलाय. यातच वैनगंगा नदीत एका शेतकऱ्याच्या सहा ते सात म्हशी वाहून गेल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय.
भंडारा जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या तसंच मध्यम स्वरूपाच्या सरी बरसत आहे. तर गोसीखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं गोसीखुर्द धरणाचे पंचवीस दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. तर भंडारा जिल्ह्याची जीवनदायी मानली जाणारी वैनगंगा नदी फुगली असल्यानं पाण्याचा विसर्ग मोठ्या स्वरूपात होत आहे. यातच भंडारा येथील वैनगंगा नदीत शेतकऱ्याच्या काही म्हशी वाहून गेल्या, त्यामुळे लाखोंचं नुकसान झालं आहे.